रामकृष्ण हरी मंडळी, बघा सकाळ सकाळ कस काय उगवलाय सूर्य. हा बघ, आज लय उशीर झाला या. उरकानातच कामच उरकाना. काय गायांना टाकली कुठे, त्यांचं चाललंय हे काय मी बी लागते टाकू. धारा काढून झाल्यात, काय दूध वाटल्यात काय भरले दोन्ही बी काय भरले. रात्रीचं रात्री घालायचं, सकाळचं सकाळी. सकाळच्या पारी कसं काय हाय नजारा बघा. झालं आता सारं काम बीम आवरून आता घेते खिचडी करून. आज सोमवार या बघा जाऊ. त्यात घातले बटाटा परताय, बटाटा टाकले खिचून. बघा शेंगदाण्याचा कूट करायचं. ह्यात हिरवी मिरची घेतली कुटून, मीठ आहे. बघा अशी केली खिचडी. लेकरं गेले शाळेत, पोरांना केला असा पिवळा बटाटा, त्यांना केली अशी कारल्याची भाजी. इथं आपलं दूध या ठेवलंय. आता करू फरायचं, जाऊ दे गुरांचं. झालं आता जेवण. चला दावते तुम्हाला गाया गुरं कसं पाणी पाजून बांधले, कसा रोज चाललाय त्यांचा निवांत. आत्ताच केलं भरायचं, सोमवारी आज. आपली एक गाय पडली आजारी बघा, असं आता डॉक्टर येऊन गेले. बघा ही गाय पडली आजारी, गोचिड ताप झालाय तिला, खराब झालेली आहे ना आजारी पडल्यामुळं. बघा शेण बिन टाकून समजा झाले निवांत. बघा ह्याला सोडलंय मोकळं, कस काय उड्या मारते आता.
का आताच पाणी पाजून बेजून बांधले तर कुठे करून ठेवलेली, लाईट नसते दिवसभर म्हणून एकदाच करून ठेवली. या गुरांचा चारा बी आणलाय, आता फक्त राहिले गिन्नी गुल आणायचं. मका आणली, ऊस आणलाय. बघा ना शेवग्याला किती शेंगा आहेत बघा, लईच शेवग्याला शेंगा लागल्यात, लई म्हणजे लई प्रमाणच नाही. झूम करून जाऊ ह्या बघा, दिसल्या का कोंबड्या कशा बसल्यात निवांत. आपल्या घरा पाठीमागून रस्ता आहे हा बघा, असं चालल्यात वाहनं. बघा धावते आपल्या घराच्या पाठीमागे रस्ता आहे बघा असं. बघा आमच्या इकडं आलं वातावरण. बघा केवढी मोठी चिंच आहे ह्या बघा, लई चिंच आल्यात तिला. बघा असा रस्ता आहे. बाय बाय आता.